नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा दिवाळीनंतरचा हा आपला पहिला लेक्चर आहे, त्यामुळे एक्साइटमेंट आहे, तुम्हालाही असायला पाहिजे. आणि चला सुरू करूया. भाग वाटप म्हणजे काय? आता याला इंग्लिशमध्ये बोलतो आपण share allotment. What is the share allotment आणि what is the terms and condition when you allot the shares to the public, या रिगार्डिंग आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर बघा, हा लेक्चर जर तुम्ही नीट समजून घेतला तर हा धडा तुम्ही समजले असं ग्राह्य धरला जाईल. आणि त्याच जोडीला मी तुम्हाला जो बी केचा सेक्शन आहे, कंपनी अकाउंट पार्ट वन आणि मे बी पार्ट टूशी रिगार्डिंग जे काही इन्फॉर्मेशन आहे तीसुद्धा तुम्ही या लेक्चरमध्ये समजून घेणार आहात. तर त्यामुळे हा लेक्चर इवन बोथ ॲस्पेक्ट्स मी तुमचे क्लिअर करणार आहे. तर चला सुरू करूया, कोणतीही वेळ न घालवता. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या लेक्चरची नोटिफिकेशन लेक्चर टाकल्या टाकल्याच येईल. आता पुढे भाग वाटप काय आहे? ज्या वेळेला कंपनी ती तिच्याकडे असलेल्या अर्जांवरून अर्जदाराला भाग वाटप करते. म्हणजे आता याच्यात प्रोसिजर काय आहे, सोपी आहे. ज्या वेळेला जसा बघा आपण तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतलेलं आठवतं तुम्हाला, त्यावेळेला तुम्ही काय केलं, एक फॉर्म भरून दिलेला कॉलेजमध्ये मॅडमांना. मग मॅडमांनी तो फॉर्म घेतला, त्या फॉर्मवरून लिस्ट काढली आणि मग लिस्टनंतर मग तुम्हाला ॲडमिशन मिळालं. म्हणजे तुम्ही पहिले काय केलं, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी अर्ज केला. तशाच पद्धतीने कंपनीचे शेअर्स घेताना सुद्धा तुम्हाला अर्ज करावा लागतं. जो अर्ज करेल त्यालाच शेअर्स मिळणार आहेत. जर ज्याने अर्ज केला नाही कंपनीसाठी तर त्याला शेअर्स मिळणार नाही. तर त्यामुळे ज्या वेळेला एखादा व्यक्ती कंपनीचे शेअर्स विकत घेण्यासाठी अर्ज करतो, त्या अर्जदाराला जेव्हा आपण शेअर्स देणार आहोत त्यालाच आपण बोलणार आहोत भाग वाटप. ठीक आहे. तर व्याख्या काय दिलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाने व्याख्या दिले का व्यक्ती कंपनीचे विना विनियोगन केलेल्या भांडवलापैकी काही ठराविक संख्येचे विनियोगन किंवा वाटप केले भागांचे, तर त्यालाच बोलणार. म्हणजे कंपनीने जे शेअर्स विकले गेले नव्हते, लक्षात घ्या मी तुम्हाला ते ऑथराइज कॅपिटल सांगितलेलं बघा, तो लेक्चर जर तुम्ही नीट ऐकला असेल तर तुम्हाला लक्षात येईल का ते अधिकृत भांडवल काय आहे, कंपनी एक परमिशन घेते आणि त्यातले सगळे शेअर्स वाटलेले नसतात, तर त्याला बोलतो आपण अनइश्यूड कॅपिटल. त्या अनइश्यूड कॅपिटलमध्ये किंवा वाटप न केलेल्या भागांपैकी जे वाटप जे भाग लोकांना अर्थ वाटप करू त्यांनाच आपण काय बोलणार आहोत, भाग वाटप बोलणार आहोत. ठीक आहे. तर काय करते कंपनी हे समजण्यासाठी पुढचा आपला जो सेक्शन आहे हा तुम्हाला बी केमध्ये मिळेल, तर त्याच्यातून आपल्याला हे करायचं आहे. तर public issue of shares, company काय करते, जे भाग वाटप आहे हे काय आपल्याला माहिती आहे का, सार्वजनिक भाग विक्री आपल्याला शिकणार शिकायची आहे. ठीक आहे. सार्वजनिक भाग विक्रीच म्हणजे काय, तर पब्लिक इश्यू ऑफ शेअर्स, भाग वाटप, ज्याला आपण I P O पण बोलतो, इनिशियल पब्लिक ऑफर किंवा फर्दर पब्लिक ऑफर.
It is the most most common and popular practice of a public limited company to raise a share capital by issuing the share to the public in a primary market. ही एक कॉमन प्रॅक्टिस आहे किंवा पॉप्युलर प्रॅक्टिस आहे जी पब्लिक लिमिटेड कंपनी, जिच्या पाठीमागं एल टी डी लिहिलेलं असतं बघा, ज्याला मराठीतून आपण सार्वजनिक कंपनी बोलणार आहोत. लक्षात घ्या, एक असते सार्वजनिक काम कंपनी, एक असते खाजगी कंपनी, प्रायव्हेट लिमिटेड आणि लिमिटेड फॉर्म. तर ही जी पब्लिक लिमिटेड कंपनी आहे ती रेज करणे म्हणजे काय, वाढवणे किंवा घेणे विकत. तर ज्या वेळेला कंपनीला शेअर्स कॅपिटल वाढवायचं असतं किंवा भाग भाग भांडवल वाढवायचं असं अशा वेळेला कंपनी काय करते, शेअर्स विकते. कोण, प्रायमरी मार्केट म्हणजे काय, तर शेअर मार्केटमध्ये किंवा पहिल्यांदा ज्या वेळेला शेअर्स विकले जातात त्याला प्रायमरी मार्केट बोललं जातं. कंपनीकडून शेअर्स पहिल्यांदा कोणत्या व्यक्तींना दिला असेल तर त्यावेळेला त्याला काय बोलणार आहोत आपण, primary market. The following following procedure is followed by company to issue a shares to the public. तर खालील पद्धतीचा, प्रोसिजर म्हणजे काय, पद्धत किंवा पर्यायाचा वापर करते. पहिला आहे इश्यू ऑफ प्रोस्पेक्टस. प्रोस्पेक्टस, आता बघा हा शब्द लक्षात घ्या, यालाच बोलणार आपण माहितीपत्रक. हे सगळं मराठीतून पण तुम्हाला सांगेन, पण आता समजून घ्या कारण की इंग्लिशमध्ये शिकताना जरा जास्त सोपं पडेल तुम्हाला. तर इश्यू ऑफ प्रोस्पेक्टस, माहितीपत्रक काय केलं जातं, कंपनीकडून प्रसिद्ध केलं जातं. कोणत्याही कंपनीचे शेअर्स विकण्यासाठी माहितीपत्रकाचा नमुना द्यावा लागतो. The company issued prospectus which provide a complete information about an company to the uh, prospective investor. तर समोरची कंपनी काय आहे, तिला काय अचीव करायचं आहे, तिने आतापर्यंत काय अचीव केलं आहे, काय काय प्रोडक्ट आहेत, या सगळ्यांची माहिती या माहितीपत्रकामध्ये किंवा प्रोस्पेक्टसमध्ये दिली जाते, जेणेकरून ज्या इन्व्हेस्टरला कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे त्याला त्याची माहिती मिळेल. तर prospectus speci specified a number of shares offer to the public, किती शेअर्स विकायला काढले त्याची माहिती देतं. Face value of shares, the amount is paid on application. Company ज्या वेळेला तुम्हाला अर्ज करायचा आहे शेअर्स विकत घेण्यासाठी त्यावेळेला किती पैसे भरायचे आहेत, अलॉटमेंटच्या वेळेला आणि कॉलच्या वेळेला किती अमाऊंट आपल्याला पे करायचे आहे ते सुद्धा त्यामध्ये नमूद केलेलं असं. म्हणजे लक्षात घ्या, कंपनीचे शेअर्स जे आहेत जर दहा रुपये किंमत ठरवली असेल कंपनीने तर सगळे पैसे एकत्रच घेतले जात नाही, त्याची काहीशी रक्कम घेतली जाते. ती काय रक्कम घेतली जाते त्याचा नियम काय आहे तो आपण थोड्या वेळात समजून घेऊया. तर लक्षात घ्या, कंपनीचे जे शेअर्स असतात दहा रुपये, तर एकाच वेळेला दहा रुपये घेतले जात नाही, काहीशी रक्कम घेतली जाते. ती कधी कधी पाच टक्के आणि पंचवीस टक्के असू शकते कंपनीच्या प्रकारावरून.
The receipt of a application. आता काय केलं, तर माहितीपत्रक प्रसिद्ध केलं, लोकांना आपण काय दिले का आमची कंपनीमध्ये एवढे एवढे शेअर्स विकायचे, आमची कंपनी अशी अशी आहे, आमच्या कंपनीचं नाव असं असं आहे, अशी माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. आता ज्यांना शेअर्स विकत घ्यायचं, जसं तुम्हाला पडघा कॉलेजच्या मध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं तर तुम्ही पडघा कॉलेजचा आले, फॉर्म घेतला आणि तो फॉर्म भरला, तर यालाच बोलतो आपण रिसिप्ट ऑफ ॲप्लिकेशन. म्हणजे ॲप्लिकेशन तुम्ही काय केले, मिळवले. To intend a subscribe to the shares are required to send their application form together with an application money by a specified date. तर आपल्याला काय करायचं, ज्यांना कोणाला कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे आहेत त्यांना महत्त्वाची गोष्ट आहे का त्यांनी एक ॲप्लिकेशन घ्यायचं आणि त्याच्या जोडीला ॲप्लिकेशन मनी भरायची, ती पण स्पेसिफाईड डेट, म्हणजे काही तारखा असतील त्या तारखेमध्येच तुम्हाला काय करायचं आहे तर अर्ज आणि अर्ज शुल्क भरायचा आहे. The company make its application for available to the public through the brokers, banks. कोणामार्फत देते ती? बँकांकडून आणि ब्रोकरकडून. हा शब्द पण लक्षात घ्या, पुढे मी तुम्हाला सांगेन. As per a section thirty nine two of a Company Act twenty twenty thirteen, the amount payable on application are sorry application on every security or shares shall not be less than five percent. जी काय रक्कम घेतली जाईल ती कमीत कमी पाच टक्के पाहिजे. म्हणजे जर तुमच्या कंपनीच्या शेअर्सची किंमत तुम्ही शंभर रुपये ठेवले तर पाच टक्के म्हणजे कमीत कमी पाच रुपये तरी या अर्जाच्या जोडीला घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला समोरचा व्यक्ती शेअरसाठी अर्ज करेल तर तुम्हाला कमीत कमी किती टक्के रक्कम भरायची आहे, पाच टक्के रक्कम भरायची of a nominal amount of a shares or such other percentage or amount may be specified in a SEBI to make a regulation of their behalf. तर काही कंपनीसाठी ती पाच टक्के आहे आणि जर कंपनी सेबीने काही वेगळे नियम केले असतील तर त्या रिगार्डिंग आहे. हे काय आहे ते पण खाली मी तुम्हाला सांगेन, मराठीमध्ये ते मेन्शन केलेलं आहे. आता अलॉटमेंट ऑफ शेअर लक्षात घ्या, या अलॉटमेंटचाच अर्थ होतो वाटप. अलॉटमेंटला मराठीतून काय बोलतो, वाटप. तर अलॉटमेंट ऑफ शेअर्स म्हणजे काय, भाग वाटप. As per the section thirty nine A a Company Act twenty thirteen on no allotment of a shares of an company offer a public by subscribing shall uh, made less than the amount stated in a prospectus as a minimum amount of a subscription uh, subscribe and some amount is payable on application Application for an amount so stated have been paid and paid to and received by a company by cheque and other amount. तर कोणालाही ज्या व्यक्तीला शेअर्स विकत घ्यायचे त्यांनी अर्ज करणं आणि अर्ज शुल्क भरणं, जी कमीत कमी रक्कम सांगितलेली आहे ही रक्कम भरल्याशिवाय शेअर्स वाटप करता येणार नाहीत. पुढे instrument by cheque or legal requirement to a director of a company proceed for a share of allotment procedure. तर जी भाग वाटपाची जी पद्धत आहे किंवा पद्धती आहे तिचा वापर केला गेला पाहिजे. The allotment letter are sent to those who are allot a certain number of shares while regret a letter to send those who have not allotted any shares and their application money has been refunded. तर शेअर अलॉटमेंट लेटर पाठवला जाईल. अलॉटमेंट लेटर म्हणजे भाग वाटप पत्र. हा तुम्हाला आहे, पण ज्या वेळेला आपण पत्रव्यवहाराचे धडे शिकू त्यामध्ये भाग वाटप पत्र आहे, दहा मार्काला आहे ते पत्र, ठीक आहे. तर ज्यांना शेअर्स मिळाले त्यांना पाठवायचं आपल्याला अलॉटमेंट लेटर, ठीक आहे. आणि ज्यांना भेटलेले नाही त्यांना पाठवायचं आपल्याला रिग्रेट लेटर किंवा दिलगिरी पत्र. हे पत्र रिग्रेट सॉरी ई आहे हा काय ते रिग्रेट लेटर तुम्हाला पाठवायचं आहे. आणि त्यांची जी रक्कम आहे म्हणजे ज्यांना शेअर्स दिले नाही, जसं कॉलेजने ज्यांना ॲडमिशन दिलं नाही, तर बघा तुमच्याकडून फॉर्म घेताना शंभर रुपये घेतलेले, तर ज्यांनी ॲडमिशन घेतलं नाही त्यांना त्यांचे ते शंभर रुपये आहेत ते परत द्यायचे. तशा पद्धतीने ज्यांना शेअर्स दिले नाही त्यांचे शेअर्सचे पैसे आपल्याला त्यांना काय करायचे आहेत, परत द्यायचे आहेत. On a share being allotted the second installment is demanded call allotment money. आणि ज्यांना कोणा ज्यांनी कोणी शेअर्स मिळवले त्यांना त्या भाग वाटप पत्रामध्ये नमूद करायचे, बाबा तुमचे शेवट दुसरे पैसे, जसं आपण हप्ते कसे भरतो तशा पद्धतीने इथे हप्तेच आहेत. एक असतो ॲप्लिकेशनचा हप्ता, दुसरा असतो अलॉटमेंटचा हप्ता, आणि त्याच्यानंतर पुढे पण आहेत ज्यांना आपण कॉल्स बोलतो इंग्लिशमध्ये, आणि याच्यामध्ये मे बी मागणी असं बोलतो. तर पुढचे पैसे त्यांच्याकडून आपल्याला काय करायचे, डिमांड करायचे आहेत, म्हणजे काय करायचे आहेत, मागवायचे आहेत. त्याला काय बोलणार आहेत, allotment money. The calls on shares after receiving the allotment, the allotment भाग वाटपाचे पैसे मिळाल्यानंतर the company make a call due, म्हणजे ज्यांच्याकडून पैसे, आता असं बघा तुम्ही हा धडा जर शिकाल बी केचा तर देशपांडे मॅडम शिकवतील मी किंवा मे बी मी शिकवेन, तर त्यावेळेला बघा अमाऊंट मागवली आपण दहा रुपये, तर दोन रुपये ॲप्लिकेशनवर, तीन रुपये अलॉटमेंटवर, पुन्हा तीन रुपये फर्स्ट कॉलवर आणि तीन रुपये अशा पद्धत दोन रुपये सेकंड कॉलवर किंवा फायनल कॉलवर. तर अशा तीन टप्प्यांमध्ये. तर पहिला टप्पा तर होता ॲप्लिकेशनचा, अर्जाचा, दुसरा होता वाटपाचा. वाटपानंतर आपल्याला पहिली मागणी करायची तीन रुपयाची आणि नंतरची मागणी करायची दोन. यालाच इंग्लिशमध्ये बोलतो आपण कॉल ऑन शेअर्स. ठीक आहे. तर मग पुढे कंपनी काय करते, ज्या वेळेला गरज लागते त्या वेळेला पुढचे कॉल मागवते. If the call are more than one, कधी कधी एकापेक्षा जास्त पण वेळा पैसे मागवले जातात. जसं अर्ज केल्यानंतर अजून पाच रुपये बाकी होते तर तीन रुपये अगोदर मागवले, दोन रुपये मागवले, किंवा कधी कधी एक रुपया पण मागवू शकते. तर एकापेक्षा जास्त कॉलसुद्धा असू शकतात. स्पेसिफाईड नंबर ऑफ, जसं first call, second call etcetera. And the last call as a final call. आणि जेव्हा शेवटचे पैसे मागू त्यालाच आपण काय बोलूया, फायनल कॉल बोलूया. A call is a demand of a company to pay remaining amount of other than the application and allotment. काय सांगितलं गेलं बाबा, हे जे कॉलचे जे पैसे आहेत हे काय आहेत, अदर दॅन रिमेनिंग म्हणजे काय, रिमेनिंग म्हणजे काय, बाकी असणे. तर जे शं कंपनीने शेअर्सचे पैसे मागवले, जसं दहा रुपये शेअर्स होता, दोन रुपये ॲप्लिकेशनवर, तीन रुपये अलॉटमेंटवर, तर उरलेले जे पैसे आहेत यालाच बोलण्यात कॉल. तर किती उरलेले, पाच रुपये. तर हे जे पाच रुपये उरलेत यालाच बोलूया आपण कॉल. ठीक आहे. At least fourteen day notice may be give to the shareholder for non-payment of a call. तर चौदा दिवसांची नोटीस द्यायला लागते त्यांना पैसे मागवण्यासाठी. तर ही होती आपली प्रोसिजर. आता पटापट पटापट त्याच्या तरतुदी आणि अटी लक्षात घेऊया. दोन पद्धतीच्या तरतुदी आहेत, नियामक आणि सर्वसाधारण अटी. नियामकमध्ये काय आहे तर कंपनी कायदा दोन हजार तेरामध्ये, आता बघा पटापट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माहिती पत्रकाची नोंदणी करावी लागते. कुठे? नोंदणी अधिकाऱ्याकडे आपल्याला माहितीपत्रक माहितीपत्रक सांगितलं ना, इंग्लिशमध्ये काय बोलतो त्याला आपण प्रोस्पेक्टस. यामध्ये कंपनी काय करतो का आप कंपनीमध्ये काय शेअर्स विकायला लावले, किती शेअर्स विकायला लावले, किती रुपयाला आहे, याबद्दलची माहिती त्यामध्ये असते. आणि त्याच्यानंतर याच्यावर काय तर नोंदणी अधिकाऱ्याकडे द्यायचे आहे. त्याच्यानंतर प्रस्तावित संचालकांच्या सह्या पाहिजेत. नवीन कंपनीमध्ये संचालक किंवा अधिकृत वकिलाची त्यावर सही पाहिजे. अर्ज शुल्क, अर्ज फुकटमध्ये देता येणार नाही. जे ॲप्लिकेशन आपल्याला मागवायचे आहेत लोकांकडून त्यामध्ये अर्ज मागवावा लागेल. किमान ती आहे पाच. आणि सार्वजनिक कंपनीसाठी एक होती खाजगी कंपनी तिच्यासाठी पाच असेल आणि सार्वजनिक कंपनीसाठी ती किती असेल तर पंचवीस टक्के निश्चित केलेली आहे. कोणी निश्चित केली आहे ती सेबीने. तर मगाशी बघा सांगितलं तिथं का सेबीच्या नियमाप्रमाणे किंवा कमीत कमी पाच टक्के या दोनपैकी आपल्याला रक्कम मागवायची आहे. किमान अभिदान उभारणी हे काय आहे, कमीत कमी जेवढे शेअर्स विकायला लावले, समजा उदाहरणार्थ घेऊया आपण हजार शेअर्स विकायला लावले तर त्याच्या कमीत कमी नव्वद टक्के म्हणजे नऊशे शेअर्स विकले गेले पाहिजे. जर नऊशेपेक्षा कमी शेअर्स विकले गेले तर अशा वेळेला उरलेल्या सगळ्यांचे पैसे आपल्याला पंधरा दिवसांच्या आत परत देऊन टाकायचे आहेत. तर कमीत कमी नव्वद टक्के पैसे, यालाच बोलतो आपण अंडर सबस्क्रिप्शन. तर अशा वेळेला आपल्याला भाग विमेकरीची नेमणूक करावी लागते का, ती पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगेल. किमान अभयदान उभारणी केली नाही भाग ब विक्री बंद झाल्यापासून तर पंधरा दिवसाच्या आत अर्ज शुल्क परत पाठवायचे आहेत. म्हणजे सगळ्यांचे जे नऊशे लोक जेवढे जे आपण शेअर्ससाठी पैसे घेतले सगळ्यांचे पैसे आपल्याला काय करून टाकायचे आहेत, परत देऊन टाकायचे आहेत. पुढे भाग विक्री बंद होणे. आता भाग विकायला काढल्यानंतर जसं बघा तुम्हाला सांगितलं आता का तुम्ही एवढ्या दिवसात अर्ज करा कॉलेजमध्ये, नाही तर तुमचा जसं अकरावीला तुम्ही जर काही तुमच्या मित्रांनी किंवा भावाने ॲडमिशन घेतलं असेल तर चौदा तारीख लास्ट डेट होती, तर इकडे पण तशा पद्धतीने तीन दिवसासाठी कमीत कमी ओपन करता येते, जास्तीत जास्त त्याच्यासाठी किती दिवस ठेवायचे आहेत आपल्याला दहा दिवस ठेवायचे आहेत. भाग वाटपाचा आधार हा गुंतवणूकदारांप्रमाणे निश्चित केला गेला पाहिजे. भागांना जास्त मागणी आली तर बाकी अर्ज परत द्यायचे आहेत. प्रामुख्याने जर माहिती पत्रकामध्ये जेवढी मेन्शन केलेली त्यापेक्षा जास्तीत जास्त दहा टक्के तुम्ही जास्त शेअर्स विकू शकता. भाग बाजारामध्ये व्यवहार करण्यासाठी परवानगी, जो आपला शेअर मार्केट आहे त्यामध्ये आपल्याला काय करायची आहे, परमिशन घ्यायची आहे. कोणता, जसं Bombay stock exchange, national stock exchange, त्याच्यानंतर New York stock exchange, Nasdaq, या ज्या काही शेअर मार्केट आहेत या शेअर मार्केटमध्ये काय करायची आपल्याला सूचीबद्ध नोंदणी करायची आहे शेअर्स विकण्यासाठी. आपण कमीत कमी एकासाठी तरी नोंदणी करायला पाहिजे, जास्तसुद्धा आपल्याला करता येतात. त्याच्यानंतर भाग वाटप व्यव व्यवस्थापकाची आणि इतर मध्यस्थांची नेमणूक मगाशी सांगितलं बघा, जे पैसे आहेत ते कुठं मिळणार आहेत, बँकेत घ्यायचे आहेत आपल्याला. मग भाग विमेकरची नेमणूक करायची, ते अर्ज आणि माहितीपत्र कोणामार्फत पाठवले जातात, ब्रोकरेज दलालांमार्फत पाठवले जातात. हे पैसे कुठे जमा करायचे त्याच्यासाठी एक बँकर्सची म्हणजे बँकेची नेमणूक करावी लागते. या सगळ्या मध्यस्थांची आपल्याला काय करायचे आहे, नेमणूक करायची आहे. सर्वसाधारण अटी काय काय आहेत, तर यामध्ये नमूद केल्याप्रमाणे योग्य अधिकार हा संचालक मंडळ किंवा संचालक मंडळाने जी भाग वाटप समिती तयार केली तिला शेअर्स विकता येतील, दुसरा कोणीही व्यक्ती विकू शकत नाही. त्याच्यानंतर भाग वाटप हे फक्त अर्जाद्वारेच होईल, म्हणजे ज्यांनी अर्ज केले त्यालाच आपण शेअर्स द्यायचे आहेत, दुसऱ्यांना नाही. आणि ते पण तोंडी नको, मला शेअर्स पाहिजेत असं बोललेल्या व्यक्तीला नाही, तर ज्यांनी नेमका लेखी अर्ज केला अशालाच आपल्याला शेअर्स विकता येतील. वाजवी कालावधी हा असेल साठ दिवसांचा, साठ दिवसांच्या आत अर्ज शुल्क हा भाग वाटप आपण केलं पाहिजे. निश्चित आणि विनाअट जे माहितीपत्रकामध्ये ज्या अटी दिल्या त्यांचाच आपल्याला पालन करायचं आहे, नवीन अटींचा प्रबंधन घालायचे नाही. जसं बघा समजा कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं, चार हजार आपण फी सांगितले आणि नंतर लगेच दोन महिन्यानंतर सांगितलं बाबा नाही फी आपली वाढलेली सहा हजार, असं नाही. माहितीपत्रकामध्ये जे नमूद केलेले आहेत त्याच अटींचा आपल्याला काय करायचं आहे, नियम आणि अटींचा पालन करायचं आहे. संप्रेषण, संप्रेषण मगाशी सांगितलं, ज्यांना आपण शेअर्स देणार त्यांना भाग वाटप पत्र पाठवायचं आहे आणि ज्यांना आपण पत्र देणार, ज्यांना शेअर्स देणार नाही त्यांना दिलगिरी पत्र. संप्रेषणला इंग्लिशमध्ये बोलतो आपण कम्युनिकेशन, कम्युनिकेशन, ठीक आहे.
त्याच्या पुढे विसंगती आणि उल्लंघन करू नये. तर भाग वाटप हा बेकायदेशीर असू नये. त्याला काय करायचं आहे आपल्याला, तर सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. कोणत्याही विद्यमान काल कायद्याचं उल्लंघन करायचं नाही किंवा विसंगती त्याच्यामध्ये ठेवायची नाही आहे. सगळ्या नियमांचं पालन करायचं. जसं उदाहरणार्थ अल्पवयीन व्यक्तीला आपण शेअर्स विकू शकत नाही. ज्यांच्या अठरा वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांना शेअर्स विकत घेता येणार नाही किंवा त्यांना कंपनीसुद्धा शेअर्स विकू शकत नाही, इवन अर्ज केला असेल तरीही सुद्धा. तर या काही गोष्टी होत्या आजच्या लेक्चरबद्दल. हा लेक्चर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि भेटूया पुन्हा ले पुढच्या लेक्चरमध्ये. Thanks for watching मित्रांनो.